आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. भारतामध्ये सोन्याची किंमत ही रोजच बदलत असते. सोन्याची किंमत ही मुख्यतः पुढील घटकांवर अवलंबून असते, जसे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठ, रुपया डॉलर यामधील विनिमय दर, सोन्याची मागणी व पुरवठा, आंतरराष्ट्रीय राजकीय परिस्थिती, स्थानिक कर आणि आयात शुल्क, तसेच इतर अनेक घटकांवर सोन्याची किंमत ही अवलंबून असते. सोन्याच्या भावामध्ये आजही तेजी पाहायला मिळाली आहे. मागील आठवड्यामध्ये सोन्याच्या भावामध्ये खूप मोठी घट झाली होती. त्यानंतर आता मात्र सोन्याचे भाव हे खूप वेगाने वर सरकत आहेत. आजही सोन्याचे भाव हे ऑल टाइम हायवर जाऊन पोहोचलेले आहे. नेमकी सण उत्सवांमध्ये भारतीय बाजारपेठेत सोन्याची मागणी मोठी असते. जवळच आलेला अक्षय तृतीया सण तसेच लग्न सराई यामुळे भारतीय बाजारपेठेत सोन्याची मागणीही मोठी आहे. त्यामुळे सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर पसरलेला आहे. सोन्याचे भाव आजही सातशे रुपयांनी वर सरकलेले आहेत, तर चांदीचे भाव हे दोनशे रुपयांनी वर सरकले आहे. सोन्याच्या भावांनी आज पुन्हा ऑल टाइम हाय वरील रेकॉर्ड स्तर गाठलेला आहे. सध्या सोन्याचे भाव हे वेगाने वर सरकत आहेत. सोन्याचे भाव आता एक लाखांच्या जवळ जाण्यास सुरुवात झाली आहे. आपल्यालाही जर सोने किंवा चांदी खरेदी करावायची असल्यास आपल्या वित्तीय सल्लागार यांच्या सल्ल्यानुसारच सोने खरेदी किंवा विक्री करायला हवी. आपण जर सोने खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्यावर अतिरिक्त जीएसटी व दागिना मजुरी ही किती आहे हे अवश्य तपासून पहा. सोने खरेदी करत असताना त्याची शुद्धता तपासणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार पाचशे सत्तर रुपये, तर आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौवेचाळीस हजार पाचशे साठ रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचावन्न हजार सहाशे शहाण्णव रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार एकशे चाळीस रुपये, आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार एकशे वीस रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार चारशे पाच रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सातशे एकवीस रुपये, तर आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसत्तर हजार सातशे अडुसष्ट रुपये. दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याऐंशी हजार दोनशे दहा रुपये.
पुढे चोवीस कॅरेट, एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार पाचशे एकवीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार एकशे अडुसष्ट रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार दोनशे सात रुपये. पुढे चांदीचे भाव, नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार सहाशे एकोणचाळीस रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहत आहात. त्यानंतर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.